भरधाव एस टी बसनं दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत तेरा वर्षीय मुलीचा जागीच मृत्यू झाला, तर तिचे चुलते व वडील गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना बार्शी-कुर्डुवाडी मार्गावरील बायपास चौकात रविवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. अपघातात मृत्यू झालेल्या मुलीचे नाव श्रावणी रणजित उबाळे, वय तेरा, राहणार चिंचगाव, तालुका माढा असं आहे. या अपघातात तिचे वडील रणजित उबाळे वय अडोतीस आणि चुलते संदीप उबाळे वय सदोतीस हे गंभीर जखमी झाले आहेत. फिर्यादी संदीप उबाळे यांनी बार्शी तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार ते आपले भाऊ रणजित व पुतणी श्रावणी हिला दुचाकीवरून भगवंताच्या दर्शनासाठी घेऊन बार्शीकडे निघाले होते. श्रावणी दुचाकीच्या मध्यभागी बसली होती. कुर्डुवाडी बायपास चौकात पोहोचताच मागून भरधाव वेगात आलेल्या S T bus M H चौदा बी टी एकवीस एक्क्याण्णवने त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. धडकेनंतर तिघेही रस्त्यावर फेकले गेले, तर दुचाकी बस खाली अडकली. त्यावेळी बसचे चाक श्रावणीच्या पोटावरून गेल्याने तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी बार्शी तालुका पोलिसांनी एस टी बस चालक देविदास परशुराम खंडेभराड, राहणार पिंपळगाव, जिल्हा बुलढाणा याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.